Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षणाला विरोध करणाऱ्याचं करायचं काय? आरक्षणाला विरोध करणाऱ्याचं करायचं काय?
सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी जे मराठा बांधवांना आरक्षण मराठा.
दादा दोन मिनिटं बोलायचंय. या ठिकाणी आम्ही जे मराठा समाजाचे युवक आलो, जो मराठाचा समाजाचा जो प्रश्न आहे, वीस तारखेला
माईक माईक चालू करा. मागं वा बरोबर.
वीस तारखेला समा समाजाच्या आरक्षणाबद्दल विधिमंडळाचं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनात तुम्ही आमदार म्हणून कमीत कमी मराठ्यांची बाजू खंबीरपणे मांडावी आणि आमच्या मराठ्यांना आरक्षण मिळावं. दुसरी गोष्ट अशी का मग आम्ही म्हणतो हा आमदार आमचा, तो आमदार आमचा, आमच्या तालुक्याचा बी आमदार आमचा नाही आणि बाहेरचे बी आमदार आमचे नाही. ज्यावेळेस विधिमंडळात हे आमदार सर्व तुम्ही एकत्र होता त्यावेळेस तुम्ही तुमच्या फक्त आमदारांचीच बाजू घेता. छगन भुजबळला एकाही मराठ्या आमदाराची बोलण्याची हिंमत नाही झाली, तो त्यांची ओबीसी समाजाची बाजू ठामपणे आज मांडतोय आणि एकाही मराठा समाजाच्या आमदाराने त्या माणसाला विरोध केला नाही. मग गोपीचंद पडळकर असतील, हे नारायण राणे बिने लय लोक बोलतात, परंतु मराठा समाजाचं कोणी बोलत नाही. तर का बोलती नाही? तर मराठा समाजाचं एवढं मतदान आहे, तर जर नाही दाखवलं तर आज समजा आज आमच्या मनात मग इथं निकम साहेब आहे, परंतु आज त्यांच्या समोर मी सांगतो का मराठा समाजाचा जर रोष ओढावला तर आज तुम्हाला सुद्धा हा फटका बसेल, कारण मराठ्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. तर नक्कीच आम्ही तुमच्या वीस तारखेच्या भाषणाची वाट बघू विधिमंडळातल्या, आणि त्या ठिकाणी तुम्ही मराठा समाजावर काय बोलताय आणि जर बोलले तर आम्हाला नक्कीच मनातून आनंद वाटेल आणि आम्ही तुमच्या पाठीमागं आहेच आहे. परंतु कुठेतरी मराठा समाजाची बाजू या ठिकाणी आपण पाहतोय, मेळावा आहे मराठा समाजाचे या ठिकाणी विविध समाजाचे आले असतील, परंतु मराठा समाजाला बी सांगणे आमचं का या ठिकाणी मराठा समाजाचा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित होतो त्यावेळेस तुम्ही एकजुटीने उभे राहा. ठीक आहे, गर्दी नसली तरी चालती. आम्ही आता उद्या सुद्धा या तालुक्याचे आमदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या घरावर सुद्धा ठिय्या आंदोलन करणार आहे. आणि आज तुम्ही येणारे समजलं, आम्ही मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे युवक, तर आमची बाजू भक्कमपणे तुम्ही मांडा, कारण तुमचं सरकार अगोदर होतं तरी आमचा प्रश्न मार्गी नाही लागला, हे सरकार आलं तरी आमचा प्रश्न मार्गी नाही लागला. तुम्हाला हात जोडून विनंती आमदार म्हणून का कमीत कमी आमचा प्रश्न मार्गी लावा. आमचे गोलक या ठिकाणी दोन मिनिटं बोलतील.
सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वांना जय शिवराय. तर आम्ही आज या ठिकाणी आमची याच सभागृहामध्ये सकाळी मीटिंग झाली. तर माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या आठ दिवसापासून पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत आणि ते उपोषणाला पुन्हा बसण्याचं कारण एकच आहे की ज्यावेळेस मनोजदादा मुंबईला चालले होते त्यांना वाशीमध्ये आपले सी एम साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी थांबवलं आणि त्या ठिकाणी आपले जे कुणबी दाखले जे वाटप केलेले आहेत त्याबाबतची अधिसूचना जी काढली आणि त्यानंतर कुणबी जे दाखले ज्यांना कुणाला मिळाले त्यांच्या सगळे सोयऱ्यांना देखील त्याचा फायदा व्हावा यासाठी जी अधिसूचना त्या ठिकाणी सरकारच्या वतीने काढली त्या अधिसूचनेची कायद्यामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी विशेष अधिवेशन या सरकारतर्फे बोलावण्यात येणार होतं. ते अधिवेशन पंधरा तारखेला सरकारने जाहीर केलं होतं, परंतु पंधरा तारखेचं अधिवेशन अचानक वीस तारखेवर ढकलल्यामुळं मनोजदादा असतील किंवा आमच्यासारख्या सर्वसामान्य मराठा असतील त्यांना सर्वांना संभ्रम निर्माण झाला की सरकार आम्हाला पुन्हा एकदा वेळ काढूपणा करून फसवण्याचा प्रयत्न करतंय की काय. त्यामुळं मनोजदादा पुन्हा उपोषणाला बसलेत आणि आपण सगळ्यांनी बघितलं की दादांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्यांनी परवा दिवशी समाजाच्या आग्रहास्तव सलाईन आणि पाणी घेतल्यानंतर त्यांची तब्येत थोडीशी आता ठीक आहे, परंतु मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा आमदार असतील किंवा इतर समाजातील जे आमदार आमदार असतील, कारण आमदार कोणीही असू द्यात, सगळ्यांना मतदान हा मराठा समाज देखील करत असतो. मराठा समाज मतदान करताना आमदार कोणत्या जातीचा आहे हे बघत नाही, तर आपला आपलं काम जो कोणी करल, आपला विकास जो कोणी करल त्यांना मराठा समाज कायम मतदान करत असतो. तर आज रोहितदादा या ठिकाणी येणार होते हे आम्हाला कळलं. त्यानंतर आमची मीटिंग झाल्यानंतर आम्ही लगेचच रोहितदादांच्या नावाने एक निवेदन या ठिकाणी टाईप केलं आणि हे निवेदन टाईप करून आम्ही त्याच्यातही रोहितदादांना एकच मागणी केली की आता जे विशेष अधिवेशन सरकार बोलवणार आहे तर त्या विशेष अधिवेशनामध्ये आपण एक मराठा युवक आम युवा आमदार असून एक मराठा आमदार म्हणून त्या ठिकाणी आपण सभागृहामध्ये उभं राहायचंय आणि मराठा समाजाच्या बाजूने ठोस भूमिका घेऊन मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आणि सगळे सोयऱ्यांचा जो कायदा आहे तो पारित करण्यासाठी आपण ठाम भूमिका घ्यायची आहे. अन्यथा जो आमदार, आता आम्ही ठरवलेलं आहे, जो आमदार मराठा समाजाच्या बाजूने बोलणार नाही त्याला इथून पुढे आम्ही मतदानाच्या स्वरूपातून आम्ही त्यांना रोष दाखवणार आहे. आणि त्या रोषाला प्रत्येक आमदार असू द्या, मग तो सत्य सत्ताधारी असू द्या, विरोधातला असू द्या, कोणताही असू द्या, प्रत्येक आमदार खासदाराला या रोषाला मराठा समाजाच्या सामोरं जावं लागेल, याची सगळ्या आमदार खासदारांनी नोंद घ्यायची. आणि रोहित दादा, मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की आपण मराठा समाजाच्या वतीने शंभर टक्के ठोस भूमिका घ्या. शिवजयंतीच्या कार्यक्रमाला आम्ही मराठा समाजातर्फे कोणत्याही मंत्र्याला, आमदार खासदाराला, कोणत्याही पुढाऱ्याला त्या ठिकाणी गडावर जाऊ देणार नाही, ही सगळ्यांनी नोंद घ्यायची. धन्यवाद.
आणि.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.